नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सांगली येथे काँग्रेस कमिटीसमोर प्रवक्ते संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली झुटा पंतप्रधान डे साजरा करण्यात आला. यावेळी केक कापून व हजारो नागरिकांना गाजर वाटप करण्यात आले. संतोष पाटील यांनी मोदींना मौत का सौदागर ठरवत त्यांच्यावर गोध्रा हत्याकांड, पुलवामा हल्ला, सव्वीस अकरा मुंबई हल्ला, सिंदूर ऑपरेशन व जनरल बिपिन रावत यांच्या मृत्यूशी निगडीत गंभीर आरोप केले. या कार्यक्रमाला नंदकुमार सुर्वे, अजित नाईक, सुनील बाबर, अनमोल पाटील, दत्तात्रय पाटील, खुदबुद्दीन मुजावर आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते व मोदींच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी गाजर वाटप केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते, या पब्लिकच्या हस्ते तर केक कापलेला आहे. केक ह्याच्यासाठी कापलेला आहे की वाढदिवस त्यांचा पंच्याहत्तरावा आहे. दोन हजार चौदा साली त्यांनी या देशातील सत्तेचे सूत्र हातात घेतले. या सत्तेचे सूत्र हातात घेण्याच्या आधी या काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी यांनी एक शब्द बोलला होता एका भाषणामध्ये की मौत का सौदागर, हे मौत का सौदागर त्यावेळेला आम्हाला आश्चर्य वाटलं नाही, परंतु या दहा वर्षामध्ये मौत का सौदागर काय आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आमच्या त्यांच्या कार्यपद्धतीतून सिद्ध करून दाखवलं. या देशाची सत्ता हातात घेण्यासाठी त्यांनी खोटं बोलून पंधरा लाख रुपये देतो, रो-, बेरोजगारांना रोजगार देतो आणि या, अ, या देशातील राज्यातील जे महागाई आहे ते महागाई हटवतो असे या घोषणा केली. त्यावेळेला ह्या सत्ता खरा मोदींना दिलती. ज्या वेळेला ते गुजरातमध्ये होते त्यावेळेला गुजरातची गोध्रा हत्याकांड हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी त्या गुजरातमधील त्यांच्या घरातील जे कामगार माळीबाग असतील किंवा शिपाई त्याचे काम करणारे लोक एका, अ, रेल्वेमध्ये नेऊन त्या हिंदू लोकच होती, ह्या हिंदू लोकांना त्या ठिकाणी रेल्वेमध्ये नेऊन त्या गोध्राच्या ठिकाणी, अ, रॉकेल ओतून जाळलं. म्हणजे तुम्ही हिंदू लोकांना टार्गेट करून, हिंदू लोकांना पुढे करून, हिंदू लोकांचा बळी घेऊन ह्या देशाच्या सत्तेवर येतात. ज्या वेळेला पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला या देशातील एकोणतीस जवान, त्या एकोणतीस हिंदू जवानांचा बळी घेतला गेला, त्यांना आरडेक्स टाकून त्या ठिकाणी मारलं गेलं. हा हे हिंदूंचे बळी घेणारे हे हिंदुत्ववादी कसे होऊ शकतात? म्हणून आम्ही या देशातील पंतप्रधानांना आजचा हा झुटा झुटा पंतप्रधान या नावाने आजचा आम्ही दिवस साजरा करत आहोत. भविष्यकाळामध्ये या पंतप्रधानांना या जनतेने खाली खेचावं म्हणून आम्ही या देशातील लोकांच्या वतीने, सांगलीच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आम्हाला गाजर दाखवलं, त्या पद्धतीने गाजर वाटप करून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. पंतप्रधान हे आताचे जे जो देशात सिंदूर सिंदूर ते घडवलं, ते हत्याकांडात घालवलं, पाकिस्तानला एकत्र करून किंवा पाकिस्तानमध्ये काय आपले एजंट घालून या आपल्या भारतावरती बनावट छुपा हल्ला केलेला आहे. ते सिंदूर ऑपरेशन म्हणजे काही भगिनीचं सिंदूर पुसायचं ही त्यांनी आधीच योजना केली होती. अशा या पंतप्रधानाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि काही या कंगना राणावत आणि स्मृती इराणी यांनी असं सांगितलं की हा पंतप्रधान आमच्याशी गद्दारी केले, आमच्याशी अश्लील व्हिडिओ तयार करून प्रसारित केले, असा या पंतप्रधान आपल्या देशाचा लाभला, आपलं हे दुर्दैव आहे. म्हणून आम्ही आज भविष्यकाळामध्ये हा पंतप्रधान हटाव किंवा पंतप्रधान खाली करावं, पुणे भविष्यकाळात देशाचे सूत्र हे काँग्रेस पक्षाच्या हाती यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी गाजर वाटप आंदोलन केलेलं आहे.